ते ब्राह्मण समाजात जन्माला आले म्हणून कोणाला शाप द्यायचा अधिकार त्यांना या लोकशाहीत तर दिला नाही आहे. मूळ प्रश्न असा आहे की आपण ब्राह्मणासारखं वागलं पाहिजे, ते काही ब्राह्मणासारखे वागत नाही. त्यांची मानसिकता कशी आहे ती आपण गेल्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या सत्तेमध्ये पाहिली आणि आताही सत्तेत आहेत ते कसे वागतात ते आपल्याला माहिती आहे. मला एक कळत नाही की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत आणि ते देशाचे आहेत, ते फक्त एका गुजरात राज्याचे प्रधानमंत्री नाही. मी पॉलिटिकल सायन्सचा विद्यार्थी आहे आणि गेल्या अनेक वर्ष मी या लोकसभा, विधानसभा अनेक क्षेत्रामध्ये काम करतो आहे. पण या प्रधानमंत्र्यांचं कृत्य मी पाहतो आहे की हे फक्त गुजरातपुरतं विचार करतात. कांद्याची निर्यात करायची असेल तर गुजरातला परवानगी आहे, महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना निर्यात बंदीला मनाई केली जाते आहे. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये घेऊन जा जातात ते. मग अशा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना गुजरातमध्येच प्रचार केला पाहिजे, त्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचार करायला गरज काय? आणि ज्या प्रधानमंत्र्याची विचार करायची क्षमताच ही मर्यादित असेल तर त्यांनी मर्यादितच राहावं. आणि ज्या पद्धतीनं काल त्यांच्या सभेचा जो बाऊ केला गेला होता की दोन लाखाची सभा होईल, तर सगळ्या खुर्च्या खाली राहिल्या. लोकंसुद्धा त्यांची सभा ऐकायला तयार नाही. टी व्हीवर नरेंद्र मोदी दिसतात तर लोकं बंद करून टाकतात टी व्ही. तर ही जी परिस्थिती झालेली आहे त्याच्यामुळे गांधी परिवारावर आणि नेहरू परिवारावर टीका करणं आणि त्याच्यावरच आपलं राजकारणाच्या पोळ्या शेकणं हे नरेंद्र मोदींचं जे कृत्य आहे ते आज देशाच्या लोकांना कळलेलं आहे. आणि विशेष करून महाराष्ट्राच्या जनतेला तर जास्त कळलेलं आहे, कारण की हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. आणि अशा तोडो आणि फोडो आणि राज करो अशा व्यवस्थेला अजिबात महाराष्ट्रामध्ये स्थान नाही. आणि महाराष्ट्रामध्ये भाजप आणि त्यांचं जे अलायन्स आहे त्याला सत्तेतून बाहेर काढणं आणि नरेंद्र मोदीच्या सत्तेला बाहेर सत्तेच्या बाहेर काढणं याच पद्धतीचं मानसिकता महाराष्ट्राच्या जनतेची आणि ते चित्र आज आपल्याला पाहायला मिळते आहे.
घेता शरद पवारांवरती की त्यांचा उल्लेख अतृप्त आत्मा आहे महाराष्ट्रामध्ये, ज्याच्या महत्वाकांक्षा खूप मोठ्या आहेत आणि तो कायम सरकार अस्थिर करत आलेला आहे आणि अलीकडच्या काळामध्ये कुटुंब देखील अस्थिर करतोय, अशा पद्धतीचं त्यांनी विधान.
ते स्वतःसाठी बोलत असतील त्याचा अर्थ तुम्ही शरद पवारांकडे घेऊन जातात. हे सगळे विश्लेषण नरेंद्र मोदीला लागू होतात, ते कधीच तृप्त राहिले नाहीत. आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामधल्या अनेक सरकार अस्थिर करत राहिलेत. त्यांच्या या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं, कुठं खोक्याची सरकार आणली, कुठं कोणाला केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग करून त्याचा वापर करून लोकांना धमकवलं, त्यांना आपल्या पक्षात घेतलं, सत्ता बदल केली आणि लोकांनी निवडून दिलेल्या सरकार, मग कर्नाटकची असेल, मध्य प्रदेशची असेल, या सरकार लोकांनी निवडून दिलेल्या सरकार पाडल्यात. तर ज्यांना प्रधानमंत्री होऊनही त्यांचं मन शांत नाही, अशी अतृप्त आत्मा देशामध्ये एकमेव आहे. ती काल महाराष्ट्रात आली होती नरेंद्र रूप नरेंद्र मोदीच्या रूपाने. त्यांनी स्वतःसाठी बोललं असेल.
एक काल टाकले त्याच्यामध्ये की माझ्याशी विश्वास विश्वासघात करणाऱ्याचा सत्यानाश होतो, हे त्यांचं वाक्य आहे. मग त्यांनी मोहिते पाटील आणि मग उत्तम जानकर वगैरे जे मंडळी आहेत त्यांच्या अनुषंगाने ते हे बोललेले आहेत.
ते ब्राह्मण समाजात जन्माला आले म्हणून कोणाला शाप द्यायचा अधिकार त्यांना या लोकशाहीत तर दिला नाही आहे. मूळ प्रश्न असा आहे की आपण ब्राह्मणासारखं वागलं पाहिजे. ते काही ब्राह्मणासारखे वागत नाही. त्यांची मानसिकता कशी आहे ती आपण गेल्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या सत्तेमध्ये पाहिली आणि आताही सत्तेत आहेत ते कसे वागतात ते आपल्याला माहिती आहे. ज्या धवलसिंग मोहिते पाटलाला यांनीच खोटे आरोप लावून तीनशे दोनचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला होता, त्यांना फरार राहावं लागलं आणि आज एका मोहिते पाटलांनी दुसरीकडे ते त्यांनी उडी मारली म्हणून त्याच धवलसिंग मोहिते पाटलाला त्यांनी जवळ घेऊन टाकलं. आखरी हे अदलाबदलीचा जो धंदा आहे या महाराष्ट्रामध्ये, तोडफोडीचा धंदा आहे, ब्लॅकमेलिंगचा धंदा जो आहे, या देवेंद्र फडणवीसांनीच महाराष्ट्रात सुरू केलेला आहे. मग देवेंद्र फडणवीसाला हे बोलण्याचा कुठला अधिकार आहे? त्यांनी याचं उत्तर द्यावं, पण ते उत्तर देणार नाही, कारण की धवलसिंग मोहिते पाटील हे आमचे काँग्रेसचे सोलापूरचे अध्यक्ष होते. त्या परिवाराशी मी एकदम जवळ.